त्यांच्या वेळच्या सरकार तेकोत म्हत्वाचो आशिल्लो त्यांनी आपल्या सरकारच्या कार्यकाळात सुशासन हाज्या खातीर गुड गवर्नन्स हाज्या खातीर त्यांना घेतलेले रिफॉर्म आमी पळयता आणि तेच रिफॉर्म परत एकदा आताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हांच्यांनी फुडें वचत असतात एक सगळ्यात पयल्यांत पहिली प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही माननीय अटल बिहारी वाजपेयी हांच्या काळात सुरू जाल्ली योजना आशिल्ली हीच योजना प्रत्येक गाव व शहराकडे जोडप म्हणून प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही सुरवात झाली आणि त्याच्या उपरांत ई गव्हर्नन्सची सुरुवात ही त्याच्या सरकारच्या कार्यकाळात या भारत देशात जातली मधल्या काळात ती ठप्प पडली पण माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी दो त्यांनी दोन हजार चौदाातल्या परत एकदा ही खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात केली आणि तर आज आमका डिजिटल इंडिया ह्या क्रांतीच्या सकयल डीबीटी असतले स्वच्छ भारत असतले मेक इन इंडिया असतं स्टार्टअप इंडिया असतले खेलो भारत असतले फिट इंडिया असतली क्लीन इंडिया असतली अशी वेगवेगळी मिशन सातत्यात पळवट आणि त्याच डिजिटल क्रांती आमच्या या पुर देशात घडून आल्या आम्ही पळतात की डिजिटल क्रांती असतली किंवा आर्थिक क्रांती आणि त्याच आर्थिक क्रांतीच्या बळांचे आज पुराय जगात भारत देश व स्थान आसा श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी ह्यांचे स्वप्न आशिले हो देश अखंड भारत जाय श्रद्धे अटल बिहारी वाजपेयी हांचे स्वप्न आशिले या देशात राम मंदिर जाय हांचे स्वप्न असले तीनशे सत्तरव्या कलम रद्द जाय आज हा आज मुख्यमंत्री म्हणून खूप खोस भागता तांच्याच विचारधारेचे वचपी अंतोदय ही विचारधारा श्यामाप्रसाद मुखर्जीन दिल्ली आणि त्यांच्यानी फुडे वरता असताना व देश अंतोदय ग्रामोदय आणि सर्वोदय या चलचो आणि तीच आज विचारधारा माननीय प्रधानमंत्री फुडें व्हरता आसतना अंत्योदय ग्रामोदय आणि सर्वोदय ह्याच तत्वाचेर फुडें व्हरता आणि हेच इम्प्लिमेंट खातीर माननीय मोदीजी हांनी आज आझादी अमृत कालांत चार पिलर सांगल्यात आणि ते चार पिलर जावन आसा महिला शक्ती युवा शक्ती किसान शक्ती आणि गरीब कल्याण तुम्ही मुद्दाम पळयात की माननीय अटल बिहारी वाजपेयीजी हांच्या काळात नारी शक्ती आणि नारी सन्मान दोन हजारच्या त्यांच्या शेवटच्या टेल्युअरात खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्यानी नारी शक्तीक सन्मान दिवप काम केले आणि ते फुडे वरता असताना त्याच महिला आणि नारी शक्ती आज खूप मोठ्या सन्मानात हा फक्त थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन उलयना हर घर नर्स ई जल आणि ओपन डेफिकेशन फ्री हे त्याचेच एक विरोधक असा कारण सगळ्यात मोठ्या प्रमाणात जर आम्ही म्हणतात नारीचं सन्मान केला जर दारीचा सन्मान हर घर जल जे तिच्या घरात पवले त्यांना खऱ्या अर्थात नारीचं सन्मान झाला आमच्या घडय कदाचित खबर असं राजस्थान यूपी बिहार या सारखिल्या राज्यातल्या जेव्हा दोन घडे घेऊन उदीक हाडचे पडतं एक तकलेर दुन एक हाड़ी दोन जेव्हा उदीक चार किलोमीटर चढचे पडत त्या हर घर नल से जल हाचा फायदो किती हे कळतं आम्ही म्हणतात की हर घर शौचालय हर घर शौचालय म्हणजे गोया सारखि राज्यात बारीक राज्यात त्याची किंमत कळना कारण खूप बेगीन आम्ही सगळ्या जणांकडे टॉयलेटीत प्रत्येकाच्या घरात टॉयलेट दिली बट ज्या राज्यात ज्याच्या घरात जे यंग चली असा आणि त्याच्या घरात जर एखादी टॉयलेट नासत जर त्या हर घर शौचालय हाची किंमत किती ती कळटा आम्ही म्हणतात की हर घर इलेक्ट्रिसिटी दिवस हाची किंमत त्या घरात शिकपी भूरग्याखी कळत ज्याच्या घरात लाईट ना त्या दिव्याचे अभ्यास पडटा तेका त्या हर घर इलेक्ट्रिसिटी हाची किंमत कळटा म्हणून हे सगळे माननीय अटल बिहारी वाजपेयी वाजपेयीजी ह्यांच्यानी फावंडेशन स्टोन घातलो आणि तो फावंडेशन स्टोन घालता आसतना घरी कदाचित वीस वर्सां लागली म्हणजे दोन हजारांत त्यांचं सरकार गेल्या उपरांत परत एकदा दोन हजार चौदाात परत एकदा सुशासन दिवपी मान्य मोदीजीच्या सरकारच्या कार्यकाळात हजाली आज ह्या आझादी का आमकां पळोवपाक मेळटा आणि ताज्या फुडलें स्वप्न विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन हे स्वप्न साकार करपा खातीर हे चार पिलर म्हत्वाचे आसा युवा शक्ती महिला शक्ती नारी शक्ती आणि गरीब कल्याण आणि तर या देशात कोणच उपाशी उरचो न्ही म्हणून फुडल्या पांच वर्षांच्या खातीर फ्री राशन हे रेशन कार्डाचे दिवस काम हे माननीय मोदीजी हांनी केलं आणि प्रत्येक अन्न फुकट दिवप हे गरीब कल्याण या योजनेच्या अंतर्गत सुरू आसा किसान शक्ती आम्ही पळयता की प्रत्येक शेतकऱ्याक किसान कार्ड दिवपूच किसान, किसान क्रेडीट कार्ड दिवप बट सॉयल हेल्थ कार्ड दिवप आम्ही पळताले की आमचे हेल्थ कार्ड आमच्याकडे असले पण ह्या राज्यात आज सॉयल हेल्थ कार्ड सारखीली योजना राबयता असतांना आपल्या जमनीचे हेल्थ आसा आता पळवण्याची संद आज या भारत देशात मेळा ही खूप वड गजा आर्णि युवा शक्ती खाती आम्ही म्हणतात की क्लीन पासून फिट पर्यंत स्टार्टअप इंडिया पर्यंत वेगवेगळ्या योजना आणि स्किल इंडिया सारखेली योजना सुरुवात करता असतांना आम्ही या देशातला युवक वो कशा पद्धतीत सक्षम जाऊचो ताच्या खात्री माननीय मोदीजी ववरुरल्या आणि खरोखरच आम्ही म्हणतात की महिला शक्तीचा सन्मान जर खऱ्या अर्थात या देशात झाला असत तो ह्या तीन कलाक सारखी रद्द करता असताना आणि थर्टी थ्री पर्सेंट रिझर्व्हेशन दिसतात महिलेचा सन्मान करत काम माननीय मोदीजीन केलं आज याच माननीय अटल श्रद्धे अटल बिहारी वाजपेयीजींनी तो गुड गव्हर्नन्स आयच्या दिसा याद करता आणि त्यांच्यानी पळले प्रत्येक स्वप्न आज या देशाचे अखंड भारताचे स्वप्न असतं हे साकार जाता असताना पळतात तीनशे सत्तरावे कलम रद्द करून आम्ही हो जम्मू पर्यंत हो भारत देश एक जो हे स्वप्न म्हणजे अटल बिहारी वाजपेयीजीन त्यांना पळले आणि ते स्वप्न आज पुराय जाता आपा की मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे ये लोग मंदिर वही बनाया तारीख बाईस तारीख है ही तारीख आज संगली आसा अटल बिहारी वाजपेयी चे स्वप्न आ राम मंदिर ज्याया जाए रामलल्ला जागर विराजमान जापा जाए स्वप्न आशि पुरा जी सगले जान आज पता खूब बड़े दिता आई अटल बिहारी वाजपेयी जयंती निमित्त गोय सरकार गुड गव्हर्नन्स डे ह्या दिसा तुम्ही व्हडा संकेत आज सुटी असताना सुद्धा सगळे हर राहिले तुमच्या सगळ्यांचे स्वागत करता आणि आज ख्रिसमस गोयात खूप व्हडा उमेदीन मोठ्या नेटान क्रिसमस मनयता परत एकदा समिस्त गोयकारांना आणि भारत देशातल्या सगळ्या माझ्या कॅथलीक भाव आणि भहिणींक हा क्रिसमसाच्यो खूप खूप परबी भेटतात विशींक मॅरी क्रिसमस आणि येता ते नवे वर्सय सगळ्यांक सुखाचे समृद्धीचे वयचे गूड गव्हर्नन्सचे गोयत फॉलो करपी सगळे रूल्स आम्ही सगळ्यांनी पळयता की गुड गव्हर्नन्स फुडें वरता असताना इज ऑफ डुईंग बिझनेस फुडें वरता असताना नो युअर स्कीम हे फुडें व्हरता आसतना जवळपास एकशे पस्तीसांच्या पेक्षा चड स्कीम आम्ही ऑनलायन हाडपाक शकले आणि हे सगळ्यांचो म्हणजे मेन केंद्रबिंदू जर कोण असता जाल्यार सेक्रेटरियल स्टाफ जे सेक्रेटर कि ये सेक्रेटरी स्टाफ सगळ्या आम्ही म्हणटा की डिसेंट्रलाइज करून काम करीत असा आणि हे सगळे फुडे वरता असताना तुम्ही सगळे माझ्या माझ्या समोर बशिले सगळे सेक्रेटरी आय एस ऑफिसर जीसीएस ऑफिसर आणि सगळे सगळेजण आम्ही गूड गव्हर्नन्स खातीर आज शपथबद्ध जावचे गोय हे पुराय देशात गुड गव्हर्नन्सातले सगळ्यात बरे राज्य जाऊचे सगळ्यात एक नंबर राज्य जातचे आम्ही पळयता की कि गोंयांतलो कितल्याश्याच बाबतींत हर घर नल से जल दिवस असत ओपन डिफिकेशन फ्री दिवस असत किंवा आम्ही म्हणतात हंड्रेड पर्सेंट इलेक्ट्रिफिकेशन दिवस असत आमचं जर एक नंबर आमचं जीडीपी सगळ्या बाबतीत एक नंबरचे असत जे पुर सगळं सर्व्हिसीस ऑनलाईन माध्यमातून दिवसात आणि गुड गव्हर्नन्सच्या बाबतीत गोय हे एक नंबरचे राज्य करपा करण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात काम करचे आज सगळ्यांनी गूड गव्हर्नन्साखात शपथबद्ध जावचे हीच खऱ्या अर्थात माननीय अटल बिहारी वाजपेयी हांना श्रद्धांजली असा परत एकदा हांव ख्रिसमसच्या उरवणीत परबी भेटयतां आणि म्हाजी दोन उतरां सोंपयतां आमच्या मदीं हांगासर मुद्दा आज केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ नाईक हे हांगासर उपस्थित रावले राज्यसभेचे खासदार सदानंदेट तानवडे हे उपस्थित आनी आणि आयटी मिनिस्टर त्यांचा तर मतदारसंघच असा ते हंगास उपस्थित रावले त्याबद्दल त्यांचे स्वागत करता सीईएस डीजीपी आणि बाकीचे सगळे तुम्ही सगळ्या जण हर जी दीस असताना उपस्थित राहले त्याबद्दल तुमचे आज परत एकदा हा गोय सरकारच्या वतीनं स्वागत करतो